नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, Supervisor तसेच इतर सरळ सेवा परीक्षांमध्ये येणारी सामान्य विज्ञान या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त लोकसंख्या घनता आहे? ऑप्शन आहे ए उत्तर प्रदेश, बी बिहार, सी पश्चिम बंगाल, डी केरळ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बिहार. बिहार या राज्यात सर्वात जास्त लोकसंख्या घनता आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. भारतात सर्वप्रथम महिला पोलीस स्टेशन कुठे स्थापन झाले? ऑप्शन आहे ए मुंबई, बी दिल्ली, सी चेन्नई, डी कोलकाता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चेन्नई. भारतात सर्वप्रथम महिला पोलीस स्टेशन चेन्नई येथे स्थापन झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. खालीलपैकी कोणता दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए पंधरा ऑगस्ट, बी सव्वीस जानेवारी, सी पंचवीस जानेवारी, डी दोन ऑक्टोबर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंचवीस जानेवारी. पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. भारतीय घटनेतील समान वेतनाचा हक्क कोणत्या अनुच्छेदात आहे? ऑप्शन आहे ए अनुच्छेद चौदा, बी अनुच्छेद सोळा, सी अनुच्छेद एकोणचाळीस डी, डी अनुच्छेद एकवीस ए. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अनुच्छेद एकोणचाळीस डी. भारतीय घटनेतील समान वेतनाचा हक्क अनुच्छेद एकोणचाळीस डी या अनुच्छेदात आहे. यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. ई व्ही एम मशीनमध्ये व्ही व्ही पी टी म्हणजे काय? ऑप्शन आहे A valid voter printed acknowledgement tape, B voter verified paper audit trail, C verified voting process after test, D vote value process and tag. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B voter verified paper audit trail. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. पंखा, वीज, रेडिओ क्वेश्चन मार्क. ऑप्शन आहे ए माणूस, B gas, C battery, D वीज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वीज. आता या प्रश्नाचे उत्तर वीज कसे आले तर बघा, पंखा हा विजेवर चालतो आणि रेडिओ हा सुद्धा विजेवर चालतो, त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वीज. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. कावळा काळा रंग, मोर क्वेश्चन मार्क. ऑप्शन आहे ए हिरवा रंग, बी पावसाळा, सी नाच, डी निळा रंग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी निळा रंग. आता या प्रश्नाचे उत्तर निळा रंग हे कसे आले याबद्दल आपण आपण याबद्दल पाहूया. कावळ्याचा रंग काळा असतो आणि मोराचा रंग निळा असतो, त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी निळा रंग. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. Anganwadi केंद्रामध्ये खालीलपैकी कोणते काम केले जात नाही? ऑप्शन आहे ए बालकांचे पोषण, बी प्राथमिक शिक्षण, सी रस्त्याचे डांबरीकरण, डी लसीकरण सेवा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रस्त्याचे डांबरीकरण. Anganwadi केंद्रांमध्ये खालीलपैकी रस्त्याचे डांबरीकरण हे काम केले जात नाही. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. Anganwadi सेविकेला कोणत्या योजनेच्या अंतर्गत काम दिले जाते? ऑप्शन आहे ए जलजीवन मिशन, बी राष्ट्रीय पोषण मिशन, सी उज्ज्वला योजना, डी सौभाग्य योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रीय पोषण मिशन. Anganwadi सेविकेला राष्ट्रीय पोषण मिशन या योजनेच्या अंतर्गत काम दिले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. ओ पी व्ही म्हणजे कोणती लस आहे? ऑप्शन आहे ए मुखावाटे दिली जाणारी पोलिओ लस, बी गोवराची लस, सी क्षयरोगाची लस, डी टिटॅनसची लस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुखावाटे दिली जाणारी पोलिओ लस. ओ पी व्ही लस म्हणजे मुखावाटे दिली जाणारी पोलिओ लस. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा.
खालीलपैकी कोणती लस जन्मतः दिली जाते? ऑप्शन आहे A D P T, B B C G, C measles, D tetanus. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B B C G. B C G ही लस जन्मतः दिली जाते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. एम आर लस म्हणजे काय? ऑप्शन आहे ए मिझल्स आणि रुबेला, बी मलेरिया आणि रॅबीज, सी मांजरी आणि रेडिओ, डी मंकीपॉक्स आणि रोटा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मिझल्स आणि रुबेला. एम आर लस म्हणजे मिझल्स आणि रुबेला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. खालीलपैकी कोणती लस दहा वर्षाच्या मुलांना दिली जाते? ऑप्शन आहे A O P V, B D P T, C T T, D B C G. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी टी टी. खालीलपैकी टी टी ही लस दहा वर्षाच्या मुलांना दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. खालीलपैकी कोणती लस इंजेक्शनद्वारे दिली जात नाही? ऑप्शन आहे A B C G, B D P T, C O P V, D T T. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C O P V. O P V ही लस इंजेक्शनद्वारे दिली जात नाही. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. नियमित लसीकरण कार्यक्रमाची सुरुवात भारतात कधी झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, सी दोन हजार, डी एकोणीसशे ब्याण्णव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. नियमित लसीकरण कार्यक्रमाची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये भारतात झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. लसीकरण दर वाढवण्यासाठी कोणती योजना चालवली जाते? ऑप्शन आहे ए मिशन इंद्रधनुष, बी जननी सुरक्षा योजना, सी आयुष्मान भारत, डी मातृवंदना योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मिशन इंद्रधनुष. लसीकरण दर वाढवण्यासाठी मिशन इंद्रधनुष योजना ही चालवली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा.
Anganwadi केंद्रावर प्रत्यक्ष सेवा पुरवणारी व्यक्ती कोण असते? ऑप्शन आहे ए Anganwadi सेविका, बी बालविकास प्रकल्प अधिकारी, सी सहाय्यक पोलीस अधिकारी, डी आरोग्य सेविका. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए Anganwadi सेविका. Anganwadi केंद्रावर प्रत्यक्ष सेवा पुरवणारी व्यक्ती Anganwadi सेविका असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. संपूर्ण प्रकल्प पातळीवर I C D S योजनेचे व्यवस्थापन कोण करतो? ऑप्शन आहे ए Anganwadi सेविका, बी बालविकास प्रकल्प अधिकारी, सी सहाय्यक पोलीस अधिकारी, डी आरोग्य सेविका. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालविकास प्रकल्प अधिकारी. संपूर्ण प्रकल्प पातळीवर I C D S योजनेचे व्यवस्थापन बालविकास प्रकल्प अधिकारी करतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. I C D S योजनेत पोषण आहाराचे नियोजन व आढावा घेणारा अधिकारी कोण असतो? ऑप्शन आहे ए Anganwadi सेविका, बी बालविकास प्रकल्प अधिकारी, सी सहाय्यक पोलीस अधिकारी, डी आरोग्य सेविका. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सहाय्यक पोषण अधिकारी. I C D S योजनेत पोषण आहाराचे नियोजन व आढावा घेणारा अधिकारी सहाय्यक पोषण अधिकारी असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. I C D S योजना देशभरात विस्तारली गेली ते वर्ष कोणते? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याहत्तर, बी एकोणीसशे पंच्याऐंशी, सी एकोणीसशे नव्वद, डी दोन हजार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे नव्वद. I C D S योजना देशभरात विस्तारली गेली ते वर्ष एकोणीसशे नव्वद आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ पोहोचत राहतील.